नमस्कार, K10 news नेटवर्कमध्ये आपले स्वागत आहे. आज अतिशय दुर्दैवी व भयावह घटना घडलेली आहे. पुन्हा एकदा नंदुरबार जिल्ह्यातील शहादा शहरात अल्पवयीन मुलांच्या हातून एक हत्याकांड झालेला आहे. शहादा शहरातील शिरूर रस्त्यावर स्थित तापी रेसिडेन्सी परिसरात आपल्याच आजोबाचा अल्पवयीन नातवाने खून केल्याची घटना घडली आहे. अतिशय दुर्दैवी अशी बाब आहे, अतिशय भयावह. यामुळे संपूर्ण नंदुरबार जिल्हा हादरला आहे. काल सायंकाळी आपल्या मोठ्या मुलाच्या घरी बऱ्याच वर्षानंतर जेवणासाठी आमंत्रण आले म्हणून दशरथ शंकर राजे, वय वर्ष 60, हे मीरानगर येथील आपल्या मुलाच्या घरी गेले असता रात्री जेवण संपल्यानंतर परत येत असताना त्यांना आधीच दबा धरून बसलेला आपला नातू व त्याचे अन्य साथीदार यांनी रस्त्यावरती थांबवले. त्यांची स्कूटी ताब्यात घेतली. त्यानंतर नातवाने आजोबाच्या मानेवरती चाकूने सपासप वार केले. रक्तस्राव अतिशय मोठ्या प्रमाणात वाहत होता. तसंच आपल्या आजोबाला रस्त्यावर फेकून त्यांची स्कूटी घेऊन ही दोघं मुले, अल्पवयीन दोघं त्या ठिकाणून फरार झाले. रक्तस्रावामध्ये पडलेले आजोबा त्याच्या लक्षात आले नाही. अतिशय छोट्या कारणावरून कौटुंबिक वादातून सदरून घटना घडल्याची माहिती पोलीस सूत्राकडून मिळत आहे. सातत्याने शहादा शहरात अशा प्रकारे अल्पवयीन मुलांकडून खून झाल्याची ही दुसरी घटना आहे. अतिशय भयावह आहे. अल्पवयीन मुलांना कुठेतरी या ठिकाणी समुपदेशन करण्याची गरज आहे. ज्यावेळेस या घटनेची माहिती त्यांचा मुलगा राहुल राजे यांना मिळाली, ते तात्काळ रस्त्यावरती आपल्या पडलेल्या वडिलांना उचलण्यासाठी गेले. त्यांनी पोलीस प्रशासनाला माहिती कळवली. नातेवाईक व पोलीस प्रशासनाच्या मदतीने दशरथ शंकर राजे यांना दवाखान्यात नेण्यात आले, परंतु औषधोपचार सुरू असतानाच त्यांची प्राणज्योत मालवली. आजोबा आणि नातू यांचं मैत्रीपूर्ण नातं आपल्याला माहिती आहे, परंतु या मैत्रीपूर्ण नात्याला काळीमा फासणारी घटनाही घडली आहे. कुठेतरी संस्कार क्षमता कमी झाली आहे का, असेच म्हणता येईल. सातत्याने या ठिकाणी जर आपण बघितलं तर मागच्या वेळेस देखील कंडक्टर व्यक्तीचा या ठिकाणी अल्पवयीन मुलांनी फक्त पैशांसाठी खून केला होता. परंतु आजच्या घटनेत जर आपण बघितलं तर या ठिकाणी पैसा नव्हे तर केवळ कौटुंबिक वादातून नातवाने हा प्रकार केलेला आहे. त्यामुळे परिवारातील नातेसंबंध जोपासत असताना या बाबींकडे लक्ष देणे गरजेचे आहे. रविवारी सायंकाळी 9:30 वाजेच्या सुमारास तापी रेसिडेन्सीजवळ असलेल्या शिरूर रस्त्यावरती सदरून हत्याकांड झाले आहे. या हत्याकांडातील दोन्ही अल्पवयीन आरोपी पोलिसांनी अवघ्या 4 तासात शोधून काढले आहे. त्यांचा मागोवा घेत त्यांची स्कूटी खेतिया रोडवरती सापडून आली. त्यानंतर त्यांना रात्री 1:30 ते 2 वाजेच्या सुमारास मीरा नगर येथील घरी पोलीस पोहोचले असता त्या घराला कुलूप लावलेले आढळून आले. परंतु नंतर त्या घराच्या आत डोकावून पाहिले असता ती दोन्ही अल्पवयीन मुले त्या ठिकाणी दबा धरून बसली होती. त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले. रात्री उशिरा त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. यामध्ये वापरण्यात आलेले हत्यार म्हणजे चाकू हा त्यांनी भाऊ तात्या पेट्रोल पंपाजवळ फेकलेला आढळून आला आहे. यासाठी अजून काही अल्पवयीन मुलांनी त्याला मदत केली असल्याची माहिती समोर येत आहे. या ठिकाणी पोलीस प्रशासन तात्काळ सतर्क झाले असून त्यांनी छडान छडा या घटनेची माहिती पिंजून काढली आहे. अतिरिक्त जिल्हा पोलीस अधीक्षक आशित कांबळे यांनी देखील घटनास्थळी भेट दिली आहे. DYSP Datta Pawar, त्यानंतर प्रभारी पोलीस निरीक्षक राजन मोरे या घटनेचा पुढील तपास करीत आहे. K10 News network, Shahada.